रांगोळी मॅट प्रशिक्षणसाठी बेलवंडीत महिलांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. महिलांना स्वावलंबी बनवणे हाच उद्देश: स्वप्नाली कांडेकर. श्रीगोंदा तालुक्यातील बेलवंडी येथे खास महिला व युवतींसाठी रांगोळी मॅट प्रशिक्षणाचे आयोजन करण्यात आले होते. यातून महिलांना घर सजावट, इतर सण उत्सव याकरता लागणारे सजावट साहित्य अगदी सहज बनवता येतील. या कृतिशील उपक्रमाचे प्रशिक्षण स्वप्नाली कांडेकर यांनी महिलांना साध्या व सोप्या भाषेत दिले. तर या प्रशिक्षणासाठी महिलांना फक्त शंभर रुपये नाममात्र फी घेऊन प्रशिक्षण देण्यात आले. महिलांनी आपले कौशल्य वापरून अतिशय सुंदर पद्धतीने रांगोळी मॅटच्या कलाकृती बनवून सादर केल्या. या प्रशिक्षण दरम्यान महिलांना स्वतः प्रात्यक्षिक करता आले. सुमारे पन्नास महिलांनी यामध्ये सहभाग नोंदवला. रांगोळी मॅट प्रशिक्षण घेतल्याने आम्हाला याचा वापर सजावट साहित्य तयार करण्यासाठी होणार असून त्यातून आम्हाला पैसे मिळतील आणि कुटुंबाला हातभार लावता येईल, अशी प्रतिक्रिया महिलांनी बोलताना दिली. यावेळी प्रशिक्षक स्वप्नाली कांडेकर यांनी बोलताना सांगितले की, मी गावची कन्या असल्यामुळे गावातील महिलांसाठी काहीतरी करण्याची एक जिद्द असल्यामुळे मी ही कार्यशाळा आयोजित केली होती. महिलांनी स्वावलंबी बनून आपले घर आणि मूल सांभाळून स्वतःसाठी वेळात वेळ काढून काहीतरी कला शिकून आपल्या कुटुंबाला हातभार लावता येईल, याच कारणासाठी आपण ही कार्यशाळा आयोजित केली होती असल्याचे मत त्यांनी व्यक्त केले.
खांडेकर. तसं पाहायला गेलं तर ग्रामीण भागातील महिलांना काय करायचं काय नाही करायचं ते ग्रामीण भागातील महिलांना माहीत नसतं. जर प्रोफेशनल लेवलचे क्लासेस जर करायचं जर म्हटलं तर प्रोफेशनल लेवलला महिलांना खूप सारा पैसा खर्च करावा लागतो. परंतु तुम्ही एक संकल्पना मांडली की हे जे आहे आता ट्रेंडिंगमधले असलेले रांगोळी मॅट क्लासेस, हे मी क्लास घेण्याचं माझ्या गावामध्ये ठरवलं. अतिशय उत्कृष्टपणे महिलांनी पण मला त्याला प्रतिसाद दिला. मी एकदम रिझनेबल रेटमध्ये महिलांना शिकवण्याचा प्रयत्न केला आणि त्याच यानं प्रोत्साहन पण मला महिलांनी खूप छान दिलं. त्याबद्दल मी सगळ्या महिलांचे आभार मानते आणि अशाच रीतीने वेगवेगळे क्लासेस मी माझ्या गावामध्ये घेण्याचा एक माझा छोटासा निर्धार आहे. पाहूयात त्या निर्धारासाठी कितीपर्यंत मला महिला साथ देतील. आणि आज आलेल्या सर्व महिलांचे आभार आणि धन्यवाद.
मॅटचा क्लास घेतला, एकदम म्हणजे प्रोफेशनल लेवलसारखं सगळं सगळं व्यवस्थित शिकवलं. कशाला काय वापरतात, कोणती गन वापरतात, किती मॅटची गन वापरतात, ते सगळं सांगितलं त्यांनी व्यवस्थित. परत रेझिनवरती, परत ह्याच्यावर कॅनव्हासवरती पण कसं बनवायचं ते पण सांगितलं. एकदम व्यवस्थित सांगतात, समजून सांगितलं. त्यामुळे आम्हाला हा क्लास पूर्णपणे व्यवस्थित समजला आहे आणि छान शिकवतात त्या मॅडम, त्याबद्दल त्यांचे धन्यवाद.
स्वप्नालीताईंनी एवढं छान अ, रांगोळी रांगोळी मॅट शिकवलं की ते ना आम्हाला सहजपणे आलं आणि ह्याला आहे ना आम्हाला मेहनत पण त्यांनी ना एवढे कठीण ह्यात सांगितलं नाही, अगदी ना सोपे ह्यात आणि साजेल असं शिकवलं.
धन्यवाद.
मला खूप छान प्रकारे शिकवलं, सगळी माहिती, सगळी प्रोसेस, कशाला काय वापरावं, किती वापरावं, त्याचं प्रमाण सगळं समजून सांगितलं. आधी आम्हाला म्हणजे असं वाटत होतं की कसं असेल, काय असेल, की इतक्या कमी पैशात त्या का शिकवतायत आम्हाला. अं, म्हणजे असं होतं घरून येताना की आम्ही विचार केला, म्हणजे इतक्या कमीत का शिकवत असेल, तर हे गरजू महिलांसाठी, म्हणजे घरून अं, जे आपलं वर्क फॉर होम करतात, घरचं काम आवरून त्यांना काय म्हणजे त्या कसं पैसे कमवू शकतात, त्यासाठी अं, म्हणजे त्यांनी एकदम असं घरी अं, घर कसं सांभाळायचं, अं, तर आपल्याला कशासाठी असं म्हणजे हे शिकल्यावर आपल्याला चार पैसे भेटतील, याच्यासाठी आम्हाला त्यांनी शंभर रुपयात खूप छान प्रकारे हे क्लास शिकवला, त्याबद्दल त्यांचं धन्यवाद.
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.